अमावस्येला करायचे महत्त्वाचे तोडगे, सर्व वाईट शक्ती होतील दूर. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी अमावस्येला करायचे काही महत्त्वाचे उपाय सांगितलेले आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. अमावस्या प्रारंभ दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस सप्टेंबर, वार सोमवार, पहाटे वेळ पाच वाजून बावीस मिनिटांनी चालू होते आहे व अमावस्या समाप्ती तीन नऊ दोन हजार चोवीस सप्टेंबर, वार मंगळवार, सकाळी वेळ सात वाजून सव्वीस मिनिटापर्यंत समाप्ती होत आहे. अमावस्येला करायचे काही महत्त्वाचे तोडगे आज आपण पाहूया. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ सात वेळा उतारा करून फेकून देणे. अमावस्येला करावयाचे काही विशेष सेवा किंवा विशेष नियम. एक, सकाळी पंचगव्या संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्या संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अति उत्तम. पंचगव्या अंगाला लावल्यावर साबण लावू नये. दोन, घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गा म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते.
सूक्त.
तीन, अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना हार, नारळ, खडी साखर ठेवून मान सन्मान करावा. चार, अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूल काढून नारळ उतारा करावा. पाच, आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाड मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्या टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे. सहा. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. सात. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर वल्गासूत्र अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्यांच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अटकवून ठेवावे व वाहनात केसारी बांधावी. आठ. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला आसोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गा सूक्त अकरा वेळा करावे. गोरक्ष चिंच, आसोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. आसोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्याव्या. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, आसोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतर हा उपाय करावा. हिरण्यदान ज्यांचे वडील नाही त्यांनीच करावे. अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणासह दान देणे. प्रसादास म्हणून पेढे परत केल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एका नंतर एक असे सात कापूर जाळावे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा.
दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात करावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावा आणि शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नयेत. अशाच प्रकारची वेगळी आणि महत्त्वाची माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.